लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यामध्ये पावसाचा खंड पडल्याने शेतात पेरणी केलेल्या शेतकऱ्यांचे आता पावसाकडे लक्ष लागलंय. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यात मृग नक्षत्रात मोसमीपूर्वक पडलेल्या अवकाळी पावसाने आणि हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार पाऊस पडणार या भरोशावर आणि थोड्याफार ओलीवर शेतकऱ्यांनी पेरण्या उरकल्या. अहमदपूरसह परिसरात गेल्या अहमदपूरसह परिसरात गेल्या आठ दिवसांपासून पावसानं उघडीप दिल्याने आणि सततच्या कडक उन्हामुळे जमिनीतील ओलावा कमी झालाय. त्यामुळे कुठे बियाणं उगवत आहे तर कुठे उगवलेली पिके तूर, मूग, उडीद, कापूस, सोयाबीनसह पिके सुकू लागली आहे. सुकत चाललेल्या पिकांची वाढ व्हावी तसेच उगवत असलेल्या पिकांना उगवून व्हावी म्हणून सिंचनाची सुविधा असणारे शेतकरी दिवस रात्र पिकांना स्प्रिंकलद्वारे पाणी देत आहेत. अहमदपूर तालुक्यात पावसाचा खंड पडल्याने पेरणी केलेल्या शेतकऱ्यांच्या नजरा आभाळाकडे लागल्यात. पेरणी केलेली पिकं वाया जातील का अशी भीती देखील या शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली असून शेतकरी वर्ग दमदार पावसाच्या प्रतीक्षेत आहे. प्रतिनिधी Vishwanath Hingane, news today twenty four, Ahmadpur, Latur.